पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच बालेकिल्ल्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लक्ष घातले असून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे विचार आणि विकास जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सूचना दिल्या आहेत. त्याचीच दखल घेत जिल्हा अध्यक्ष दीपक आबा साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली, चेअरमन कल्याणराव काळे यांच्या नेतृत्वाखाली आणि शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली असून यामध्ये आगामी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार जो पक्षाचा महायुतीच्या माध्यमातून उमेदवार देतील तो निवडून आणू, बूथ यंत्रणा सक्षम पद्धतीने बनवू, तसेच पंढरपूर शहरातील विविध भागात विकास कामे करून शहराचा कायापालट करू, यासाठी ही राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक संपन्न झाल्याची माहिती शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी दिली आहे. तसेच शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी पंढरपूर शहरात विकास कामे करण्याचा विडा उचलला असून उद्या पंढरपूर शहरातील इसबावी येथे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन होणार असून जवळपास सव्वा कोटीची विकास कामे शहर आणि तालुक्यात होणार असून त्याची विकास कामेचे उद्घाटन शुभारंभ उद्या होणार असल्याची माहिती शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
आज पूजा घातलेली आहे. त्याच्यानंतर.
यावेळी राष्ट्रवादी नेते समाधान काळे, श्रीकांत शिंदे, संकेत ढवळे यासह राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.